ज्या वेळेपासून आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला आहे त्यावेळेपासून आपल्या मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही ही बघण्याची प्रथा आहे. पण काही लोकांनी आजपर्यंत कधी मतदार याद्याच बघितल्या नव्हत्या, ते आता हल्ली बघायला लागले, त्याच्यामुळे त्यांना ते कुतूहल आहे. म-, मतदार यादीतनं नाव गेलं असेल तर कसं आणायचं यासाठी तारीख दिलेली असते. आपलं नाव दुसरीकडे शिफ्ट करायचं असेल तर तारीख दिलेली असते. क्लेरिकल मिस्टेक असेल तर सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते. या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगानं दिलेल्या आहेत, परंतु फेक नरेटिव्ह सेट करण्याच्या दृष्टीनं हा केविलवाणा प्रकार आहे. आणि कालचा जर मोर्चा बघितला तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये विस्कळीतपणा होता, कुठेही नेते एकत्रित नव्हते. माझ्या पक्षाची जास्त गर्दी आहे, तुझ्या पक्षाची जास्त गर्दी आहे, हे बघण्यामध्ये सगळे मग्न होते. ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा होता त्यातले दोन नेते गर्दी जमण्याची वाट हॉटेलमध्ये बघत होते, हे तुमच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मोर्चा काढून कसलाही परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. महाराष्ट्रातले मतदार हे सुज्ञ आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचाच भगवा फडकणार.
दुबार मतदार दिसले तर खोडून काढा ही भाषा तुम्हाला कशी वाटते?
ते भाषणात ठीक आहे ना.